मी हिम्मतराव सुकारे, आदिवासी सोसायटी संस्था कोहमारेचा संचालक आहे आणि आज इथं आमसभा होती अध्यक्षाच्या प्रल्हादजी वरटे यांच्या अध्यक्षतेखाली आणि आपल्या ज्या समस्या आहेत, ज्या कोणत्याही गोष्टी आहेत, त्यांनी आपापल्या पद्धतीनं जे शेतकरी सभासद आहेत तिथले, त्यांनी जे प्रश्न विचारला त्यांची कोणत्याही पद्धतीची उत्तर न देता आणि ही आमसभा झाली तर ह्या आमसभेची कोणत्याही पद्धतीची प्रोसिडिंग न लिहिता, बिना प्रोसिडिंग लिहिल्यानं इथून ते पळ काढला आणि त्याच्यामुळे आम्ही इथं हे संचालक आणि शेतकरी सभासद इथं बसले आहोत. आम्ही म्हटलं त्याला का तुमची सभा संपलेली नाही हे जाहीर केल्या नाही, तुम्ही जर सभा संपली नाही हे जाहीर केल्यानं सभा संपत नाही तर तुम्ही याची कुठंतरी तिला स्थगित करून तुम्ही दुसरी तारीख काढा, पण त्यांनी कोणत्याही पद्धतीचं उत्तर दिलं नाही.
विषय कोणता होता याच्यात?
विषय होता की हे आम्ही शेतकऱ्यांकडून गोडाऊन बनवलेला आहे, शेतकऱ्यांकडून वर्गणी घेऊन आम्ही हे गोडाऊन बनवलं आहे आणि तोही पैसा कमी पडला तर आम्ही व्याजानं पैसा घेतला आणि त्याचा पैसा काढावसाठी आम्ही शेतकऱ्याकडून 1-1 किलो मदत म्हणून कट्ट्यामध्ये, एका कट्ट्यामध्ये 1 किलो म्हणजे एका क्विंटलला 2.5 किलो धान आम्ही इथं दिला आणि तिथून विल्हेवाट करून त्या शेतकऱ्यांच्या त्या व्याजाचा पैसा ज्यांच्याकडून मागला ते द्यायचं होतं, पण तिथून कोणत्याच पद्धतीचा विल्हेवाट निघाला नाही आणि एकही धान इथं घट झाली म्हणून दाखवत आहेत. एकही ते मिनिमम 14,000 क्विंटल धान खरेदी केला, इथं 35,000 कट्ट्याची खरेदी केला तर 35,000 प्रमाणे 35,000 किलो म्हणजे 350 क्विंटल आम्ही शेतकऱ्यांनी धान दिला एक्स्ट्रा की बा त्याच्यातून आपल्या society ची प्रगती होईल, परंतु त्या धानाचा कोणताही विल्हेवाट न झाल्यामुळे त्याच्यामुळे खूप मोठा घोळ झाल्याचा इथे मला दिसत आहे.
कैलास लक्ष्मण मंगुलमारे, मी शेतकरी सभासद आहे. आज झालेल्या सभेमध्ये आम्ही सभासदांनी मिळून दोन प्रश्न विचारलेले होते अध्यक्ष महोदयांना की आम्ही भरीव एका क्विंटल मागे 2.5 किलो धान दिले होते, त्यांची काय विल्हेवाट लावली, 3500 क्विंटल त्यांनी धान खरेदी दाखवली, त्यानुसार 7 लाख रुपयाचा बजेट होता, 7 लाख रुपयाचा यांनी गबाळ केलेला आहे. आणि दुसरा प्रश्न आमचा होता की जे येथे सचिव भरती झाली, सचिव भरतीमध्ये यांनी कुठल्याच प्रकारची याड काढलेली नाही आणि कुठल्याच प्रकारचा जाहीरनामा न करता ती याड न काढता त्यांनी सचिवपद भरून काढला. आणि तिसरा होता की सबरी योजनेतून जो गोडाऊनचा बांधकाम आलेला आहे, 40 लाखाचा बजेट आहे त्याच्यातून 50% अनुदानित होते. 20 लाख रुपयाचे आणि गोडाऊन बांधून 18 लाख रुपये परत करायचे होते. ते 18 लाख कशा पद्धतीने परत करणार आहेत आणि काय करणार आहेत याचे आम्ही प्रश्न विचारले असता अध्यक्षांनी इथून पळवाट काढली. धन्यवाद.
आजची आमसभा कोरम च्या गणनेनुसार पूर्ण कोरम पूर्ण झालेला आहे. पूर्ण विषय सूचीप्रमाणे झालेले आहेत आणि सूचीवरचे एकही विषय उरलेले नाही. जो बी ताळेबंद पत्रक आहे सचिवांना सगळ्याच्या समक्ष वाचून दाखवलेला आहे. तसेच ह्या जे आरोप केला भ्रष्टाचाराचा, असा भ्रष्टाचार कोणताही झालेला नाही, मी असे आज सांगत आहे.
मी सोविंदा गणाजी नागपुरे, उपाध्यक्ष, आदिवासी सेवा सहकारी संस्था कोहमारा याचा उपाध्यक्ष आहे. आणि आज आमसभेचे जे संपूर्ण जे विषयसूचीप्रमाणे आज संपूर्ण विषय घेण्यात आले आणि आदिवासी विकास महामंडळ, सबरी महामंडळ यांच्यामार्फत जो गोडाऊन मंजूर झाला त्याचं काम सुरू आहे. आणि शेतकऱ्यांनी जो 1 किलो धान्य दिलं आहे तो महामंडळाने 2 महिन्यामध्ये उचल करायला पाहिजे, परंतु आज 10 महिन्याचा कालावधी लोटला, त्याच्यामुळं घटतूट येणे स्वाभाविक आहे. त्याच्यामुळं आपण त्याचा भ्रष्टाचार केल्याचा म्हणजे हे खोटा आरोप आहे असं मला म्हणायचं आहे.
AGM News 24 करिता अनिल मुनीश्वर.